गोळीबार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना चोवीस तासात केली अटक. सदरबाबत अधिक माहिती अशी आहे की दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सुमारे दोन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागे हनुमान मित्र मंडळ चौकामध्ये अप्पर बिबवेवाडी पुणे येथे फिर्यादी याचे दाजी उमेश जलिंदर शिंदे व गणेश सूर्यवंशी असे अक्षय भलके याच्या विरुद्ध डायल एकशे बारा वय पोलिसांनी केलेल्या तक्रारीचा राग मनात धरून इसम बाळागाडे, सनी शिंदे, बाब्या पंधरेकर, गणेश भालके, बंटी म्हस्के व देवा डोलारे यांना मिळून फिर्यादी यांना धारदार शस्त्राने धाक दाखवून लाथाबुक्क्याने व काठीने मारहाण केली. तसेच बाळा गाडे याचे त्याच्याकडील पिस्तलचे फिर्यादी याच्या दिशेने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून फिर्यादी यांना बाळा गाडे, सनी शिंदे, बाब्या पंधेकर, गणेश भालके, बंटी म्हस्के, अक्षय भालके व देवा डोलारे यांच्या विरुद्ध दिली असता बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नऊ दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसची कलम एकशे नऊ, एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद आर्म ॲक्ट तीन पंचवीस, चार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम छत्तीस सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपींना शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सह पोलीस आयुक्त वानवाडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंके, माननीय पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेंद्रे यांनी दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत तपास पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले व अंमलदार यांना सूचना केली. त्यावरून दाखल गुन्ह्यातील आरोपींना रेकॉर्डवरील व चलाख वृत्तीच्या गुन्हेगार असल्याचे ते पोलिसांच्या डावपेच ओळखून होते. आरोपींचा शोध घेते असता पोलीस अंमलदार प्रणय पाटील, आशिष गायकवाड, सुमित ताकपोरे, शिवाजी येवले, विशाल जाधव यांनी त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सनी शिंदे, बाब्या पंधेकर, बंटी मस्के, अक्षय भोलके, गणेश भालके हे चैत्रबन वसाहत येथे एक पडक्या घरामध्ये लपून बसले. खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार तपास पथकाचे घेरा घालून त्यांच्या ताब्यात घेतले. तसेच गुन्हा युनिट शाखा सहाचे सहपोलीस निरीक्षक मदन कमळे व त्यांच्या स्टाफ यांना देवे डोलारे यास बोपदेव घाट येथून ताब्यात घेऊन अटक केली असून पुढील तपास करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अमितेश कुमार, माननीय सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, पोलीस सह आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंके, माननीय पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस अंमलदार प्रणय पाटील, सुमित तकपरे, आशिष गायकवाड, शिवाजी येवले, विशाल जाधव, ज्योतिष काळे, रतीश काळे, दत्ता शिंदे, शिवाजी येवले यांनी केलेली आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.